की तुम्ही तुमचं दुकान वगैरे सोडून द्या, एकदा फक्त बाळासाहेबांना आजमावून बघा। तुम्हाला एकदा एकदा फक्त बाळासाहेबांना तुम्ही आजमावून बघा, दुकान बिकान सोडा, भाजपचा अख्खा बाजार उठवू। एवढं म्हणून मी एक प्रश्न विचारायचा आहे की आपण सर्व आपली बॅकग्राऊंड का विसरताय? आपण सर्व आपली सुरुवात कुठे झालाय, कुठपासून झाली हे का विसरताय? जर तेव्हा कॉन्ट्रॅक्टी भरती चालू असती तर तुम्ही आज या ठिकाणी पोहोचू नसता शकलात, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा। दुसऱ्या बाजूला आपण एक समजून घेऊयात की दोन हजार एकोणीस पासून या लोकांनी महाराष्ट्राचं राजकारण बरंचसं गढूळ करून ठेवलंय आणि दोन हजार एकोणीस नंतर कोणता नेता कोणाबरोबर आहे, कोणता गट कोणाबरोबर आहे, कोणता माणूस कोणत्या पक्षात आहे हेच कळेना आपल्याला। आणि दोन हजार एकोणीस पासनं राजकारणापेक्षा काहीतरी वेगळाच प्रकार चालू झालाय। पण एक पॉलिटिकल सायन्सचा विद्यार्थी म्हणून, एक राज्यशास्त्राचा विद्यार्थी म्हणून मला एक गोष्ट ठामपणाने यांना सांगायची आहे, ती म्हणजे आपण सत्तेसाठी कितीही ओलांट्या उड्या मारा, तुम्ही काही करा, पण ह्या तरुणांचा, या युवकांचा, इकडच्या विद्यार्थ्यांचा फक्त लोकशाहीवरचा विश्वासघात नका करू। कारण प्रत्येक नेत्याला ती एक नैतिक जबाबदारी आहे की आपण लोकशाही टिकवून ठेवली पाहिजे आणि प्रत्येक माणसाला मतदानाचा अधिकार आणि महत्त्व समजून टाकला पाहिजे, तो कोणत्याही पक्षाचा असो, तो कोणत्याही विचारधारेचा असो। पण दोन हजार एकोणीस पासून नक्की झालं काय? दोन हजार एकोणीस नंतर खऱ्या अर्थाने राजकारण बंद करून एक क्रिकेटची मॅचच सुरू झाली असं मला वाटतं। कारण दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा इकडची महाविकास आघाडी सत्तेत आली तेव्हा माननीय शरद पवारजींनी एक वक्तव्य केलं होतं की माझ्या गुगलीवरती हे सगळे आउट झाले। त्याच्यावरती माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी येऊन म्हणाले की नाही, मला गुगलीवरती बरोबर खेळता येतं, खरा गुगली तर मीच टाकला होता। मग शरद पवारजी म्हणतात, शरद पवार साहेब म्हणतात की नाही, यांना तर खऱ्या अर्थाने माझा गुगली कळलाच नव्हता। मग फडणवीसजी येऊन म्हणतात नाही, मी यांच्या गुगली बरोबर खेळलेलो, खरा गुगली माझा होता। मग त्याच्यानंतर पवार साहेब म्हणतात की मी इतके वर्ष I C C आणि बी सी सी आयचा अध्यक्ष राहिलो, इकडच्या माणसांनी मला क्रिकेट खेळणं शिकू नये। मग त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसजी येऊन म्हणतात की पवार साहेबांच्या गुगलीनी त्यांचाच माणूस आउट झाला। मला ह्या दोघां महान नेत्यांना, ज्येष्ठ नेत्यांना एक विनंती करायची आहे की रोहितदादा पवारांकडे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आहे आणि त्या अमित शहाच्या कार्ट्याकडे बी सी सी I आहे, तर आपण ह्या दोघांना विनंती केली तर हे दोघं आपल्याला महाराष्ट्रामधलं किंवा भारतामधलं कुठलंही क्रिकेटचं स्टेडियम उपलब्ध करून देतील। आपण तिकडे जाऊन मोकार बॅट बॉल बॅट बॉल खेळत बसा, या महाराष्ट्राच्या जनतेशी घेऊ नका फक्त। आणि आज आपल्या सर्वांना या सगळ्या परिस्थितीमधनं उठायचं असेल, या सगळ्या परिस्थितीवरती आवाज उठवायचा असेल आणि आपल्या हक्काचा एक सरकार बसवायचा असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडी।
आणि आज मी एक गोष्ट सांगतो की ह्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक ठराव केलाय की जर कोणी मनुवादी, धारकरी, संघी, भाजपचा चिल्लर कार्यकर्ता, भाजपचा मोठा कार्यकर्ता, नागपूरचा अर्धी चड्डीवाला इकडच्या वंचितांच्या विकासासमोर आला, जर इकडच्या वंचितांच्या विकासासमोर आडवा आला तर इकडचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्याला आडवा करण्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मी तुमच्या समोर सांगतो. आणि पुढच्या वेळेस जेव्हा हे आर एस एस वाले किंवा त्यांनी पाठवलेले जेव्हा नकली आंबेडकरवादी परत घुसखोरी करतील, आपल्याकडे येतील, अपप्रचार प- करायचा प्रयत्न करतील, तेव्हा ठामपणाने मी तुम्हाला सांगतो, साल्यांना ठोकून काढा. आणि जर त्यांनी परत यायची हिंमत केली तर त्यांचा करेक्ट कार्यक्रम मी स्वतः येऊन वाजवतो, एवढं तुम्हाला सांगणार आहे. आणि आणि आपल्याला आपल्या समोर समस्या अनेक आहेत, आपल्या समोर शत्रू अनेक आहेत, आपल्या समोर दुश्मन पण अनेक आहेत. मागच्या निवडणुकीत आपण एवढा मोठा प्रचार उभा केला, इतक्या लोकांना जोडलं, इतका मोठा जनसमुदाय उभा केला, पण मागणं कोणतरी पिन मारायला बरोबर येऊनच जातं. मागच्या वेळेस लोकांनी येऊन काय अपप्रचार केला की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. ऐकलं असेल आपण, ऐकलंय की नाही? हो. तर ह्या लोकांना मला दोन प्रश्न विचारायचे आहेत की नक्की असं काय केलंय आम्ही की तुम्ही आम्हाला कोणाची तरी बी टीम म्हणून राहिलात? तुमच्याकडे पुरावा आहे का हे सांगा. नसेल तरी आम्हाला हे सांगा की आम्ही नक्की केलंय काय. तर आपण हे केलंय की इकडच्या प्रस्थापितांना, इकडच्या मुसलमानांनी, दलितांनी, आदिवासींनी, बहुजनांनी आणि तमाम वंचित समूहांनी सत्तेत जायलाच नकोय म्हणून जेव्हा केव्हा आपलं एक ताकद उभी राहते ते येऊन मागणं पिन करण्या पिन फोडण्याचं काम करतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवूयात. आणि दुसरी गोष्ट जी मला म्हणायची आहे ती या नेत्यांना नाही, कारण हे नेते ईडीच्या भीतीने स्वतःची सत्ता टिकवायला, स्वतःचे साखर कारखाने टिकवायला, स्वतःच्या शिक्षण संस्था टिकवायला आणि स्वतःची मालमत्ता टिकवायला, स्वतःच्या पोराला जेलमध्ये जाण्यापासून थांबवायला कुठल्याही बाजूला कोल्यांट्या उड्या मारतील, ते कुठल्याही पक्षात जाऊन बसतील, ते त्यांना करू देत. पण मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की त्यांच्या कार्यकर्त्यांना ज्यांची मला खरंच दया येते आणि कीव येते ती म्हणजे तुम्ही अख्खा इलेक्शनभर बोंबलत बसलात की वंचित बी टीम आहे, वंचित बी टीम आहे, वंचित बी टीम आहे, पण ज्याच्या सांगण्यावरनं तुम्ही हे केलं तो माणूस अर्धा पक्ष घेऊन जाऊन भाजपमध्ये बसलाय, त्याचा काय करणार आहात आज? आणि जाता जाता मला नुसता एक सांगायचंय, जात जाता जाता मला नुसती एक गोष्ट मांडायची आपल्या समोर की आज भाजप विरुद्ध वेगवेगळ्या ताकदी उभ्या राहत आहेत, वेगवेगळे फ्रंट उभे राहत आहेत आणि ते चांगली गोष्ट आहे, ते व्हायलाच पाहिजे. कोणीतरी भाजपला हरवून त्यांचा माज उतरवणं अतिशय गरजेचं आहे.
पण पण दिल्लीमधले एक शख्स आहेत, दिल्लीमधले एक व्यक्ती आहेत, त्यांनी असं म्हटलं होतं की वो नफरत के बाजार में एक मोहब्बत का दुकान खोलना चाहते हैं, की त्यांना द्वेषाच्या बाजारात एक छोटंसं प्रेमाचं दुकान चालू करायचं होतं. मला त्यांना मला एक गोष्ट कळत नाही पण की एवढ्या मोठ्या द्वेषाच्या बाजारामध्ये तुम्ही एक छोटंसं दुकान उघडून काय करणार आहात? म्हणून मी त्यांना एक गोष्ट सांगतो की तुम्ही तुमचं दुकान वगैरे सोडून द्या, एकदा फक्त बाळासाहेबांना आजमावून बघा. तुम्हाला एकदा एकदा फक्त बाळासाहेबांना तुम्ही आजमावून बघा, दुकान बिकान सोडा, भाजपचा अख्खा बाजार उठवू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.